7 मे रोजी झालेल्या मतदानाच्या आदल्या रात्री उशिरापर्यंत पुणे जिल्हा सहकारी बँक सुरू ठेवल्याचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे वाटण्यासाठी भोर तालुक्यातील वेल्हे या ठिकाणी शाखा बँक मध्यरात्रीपर्यंत सुरू ठेवण्यात आल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला होता. रोहित पवार यांनी बँकेचा व्हिडिओ शेअर करत निवडणूक आयोगाकडे तक्रारही दाखल केली होती. दरम्यान रोहित पवार यांनी केलेल्या तक्रारीची निवडणूक आयोगानं दखल घेतली आहे आणि आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या व्यवस्थापकावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. बँकेत 40 ते 50 जण व्यवस्थापकाच्या ऑफिसमध्ये आत बाहेर करत असल्याचं आढळलं होतं. तर मध्यरात्री PDCC bank सुरू असल्याचं सीसीटीव्ही बारामती मतदानाच्या आदल्या दिवशी बँक सुरू होती आणि पैसे वाटपसाठी यावेळेस ही बँक सुरू होती असा आरोप देखील रोहित पवार यांनी केला होता. तर भोरच्या वेल्हे शाखेतल्या व्यवस्थापकाचं या संदर्भात आता निलंबन देखील करण्यात आलंय. या संदर्भात बारामतीचे आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. देवा, आपण पाहतोय खरं तर भोरच्या वेल्हे शाखेतल्या व्यवस्थापकाचं निलंबन करण्यात आलंय. रोहित पवार यांनी गंभीर असा आरोप केलाय. या संदर्भात का अधिकची माहिती कळतीये?
निश्चितच वर्षा, बारामती लोकसभा मतदारसंघाची मतदान प्रक्रिया जी आहे ती 7 मे रोजी पार पडली. मात्र या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अजित पवार गटाकडून आर्थिक स्वरूपात देवाणघेवाण करण्यात आली, पैसे वाटप करण्यात आले, असे अनेक व्हिडिओ शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार जे आहेत त्यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवर, सोशल मीडियात आणि ट्विटरवर देखील ट्विट केलेले. त्यामध्ये सर्वात चर्चेचा विषय जो झाला तो म्हणजे PDCC bank, जी भोर तालुक्यातील वेल्हा शाखेची बँक आहे, या बँकेतून मोठ्या प्रमाणात पैसे वाटप केल्याचा आरोप रोहित पवारांनी केला होता. ही बँक 6 मे रोजी रात्री उशिरापर्यंत चालू ठेवण्यात आल्याचा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केला होता आणि त्यानंतर एकच खळबळ माजली होती. निवडणूक आयोगानं रोहित पवार यांची आरोपाची दखल देखील घेतली होती आणि त्याच दिवशी भरारी पथकाच्या मार्फत बँकेमधील CCTV footage तपासण्यात आलं होते आणि CCTV फुटेजमध्ये 40 ते 50 लोक बँकेमध्ये आतमध्ये आहेत आणि शाखा व्यवस्थापकाच्या कॅबिनमध्ये हे लोक आत जाये करतायत अशा पद्धतीचं ज्यावेळेस खातरजमा झाली त्यानंतर आता यावरती ॲक्शन घेण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगानं बँकेचा जो व्यवस्थापक आहे त्याचं निलंबन केलेलं आहे. अर्थात त्याच दिवशी व्यवस्थापकावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. आता पुढची कारवाई करण्यात आलेली आहे आणि शाखा व्यवस्थापकाचं निलंबन करण्यात आलंय.
निश्चितच, त्यामुळे आता पुढे कारवाईत नेमकं काय काय निष्पन्न होत आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. देवा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.